वाल्मिक कराड यांच्या गावामध्ये, परळीपासून 15 किलोमीटरवर असलेलं गाव पांगरी या गावामध्ये सकाळी 7 वाजल्यापासून आंदोलन सुरू आहे. वाल्मिकांना यांना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवल्याचा आरोप या आंदोलनामधून करण्यात येतोय. तर टॉवरवरती ते चढलेले तरुण तुम्ही पाहू शकता, सकाळी 7 वाजता ते त्या टॉवरवरती चढलेले आहेत आणि सकाळी 7 वाजल्यापासून ते चढलेत. या ज्या महिला आहेत बाजूला बसलेल्या, त्या सकाळी 7 वाजल्यापासून बसलेल्या आहेत. या महिलासुद्धा महिला एकच मागणी करतात की दबावातनं खोटे गुन्हे दाखल केलेत ते खोटे मागे घ्या. गावातले काही वृद्ध माणसं सोबत आहेत, जुनी माणसं आहेत जे वाल्मिक कराड यांना खूप लहानपणापासून ओळखतात, त्यांच्याशी मी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. ही जी आता मागणी होती आहे, काय वातावरण गावात चाललंय सकाळपासून?
वाल्मिकांनावर जे खोटे गुन्हे झाले दाखल, ते आरोप लावलेला आहे सगळा.
हां हां
वाल्मिकांना सभ्य माणूस आहे, लहानपणापासून आम्ही त्याला ओळखतात. आमच्या इथंच लहानाचा मोठा झालेला आमचाच आहे आणि त्याच्यावर सगळे खोटे आरोप केलेले आहेत. जरांगे आणि सुरेश धस यानं सगळं यंत्र षडयंत्र रचून त्याच्यावर आरोप राखलेले आहेत. असं करावं, तसं करावं, तसं करावं आणि ते अधिकारी सुद्धा त्याच्या संमतीमधले आहेत. त्याच्यामुळं आमच्या अण्णावर त्यानं खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत. तरी ते गुन्हे वापस घेऊस तर आम्ही गाववाले कसल्याच प्रकारचं आंदोलन सोडायला तयार नाही.
ते म्हणतायत की तुम्ही आरोपीच्या बचावासाठी आंदोलन करताय.
बचाव नाही, बचाव जर करायचा असता तर आम्ही मागच केलं असतं. तुम्ही खोटे आरोप लादलेत, टाक्यावर आंदोलन करा, तळ्यात जा, कुठं इकडं जा तिकडं जा, त्याच्या ऐकून तुम्ही जर त्याच्यावर आरोप जर करीत असला, हे सगळं खोटं आहे. काहीच त्यानं काही केलेलं नाही आणि त्याच्यावर सगळे खोटे आरोप घेतलेले तर रचलेलं आहे. ते तुम्ही कुदाण लावलेलं आहे सगळं.
हां, आता अजून काही लोक आहेत. काय खरंय का वाल्मिकांना काय बोलतेत?
मला बोलता येत नाही.
काय ऐकायला काय येत आहे कानावर?
नाही काहीच ऐकू येत.
कानावर काहीच ऐकायला येत नाही तुम्हाला?
हा हा.
काय आरोप काय होते, खरे आहेत का?
हा, काय काय नाही, वाल्मिकांना खोटे खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत.
हां
वाल्मिकांना आमचे गावाचे चांगले कार्यकर्ते आहेत, चांगले चांगले चांगल्या रीतीने ओळखीत आमचे गाव कार्यकर्ते चांगले आहेत.
हां, पण ते पोलीस म्हणते तपासात काहीतरी समोर येत आहे, त्यांनी त्या फोन केलते.
नाही, ते खोटे गुन्हे सगळे साहेब, खोटे गुन्हे त्यांच्यावर दाखल केलेले, त्यांनी ते खोटे गुन्हे काढून घ्यावे.
पण ते पोलीस म्हणतात त्यांनी आरोपीला मदत केली, फोन केले होते, रेकॉर्ड समोर.
सगळं सगळं खोटं आहे साहेब. आरोपीला मदत नाही, काय नाही, काय नाही.
हां, आता तुम्ही जुने माणसं आहे म्हणून विचारतोय, तुम्ही त्यांना बऱ्याच वर्षापासून बघता.
हा. हा. आता आता आमच्या गावचेच असल्यामुळे आम्हाला ओळखायला का गावचेच आहेत ना ते.
हां,
हां, आमचे कार्यकर्ते ते आहेत.
येतात का गावात नेहमी?
येतात ना गावात, येतात, सगळं काय कामकाज बघतेत, सगळं बघतेत.
हां, आता हे आणखी काही आहेत माझ्यासोबत. ऐकायला येते का बाबा? काहीच ऐकायला येत नाही.
नाही तेवढं.
काय चाललंय?
काय हे हे चालू आहे ना, काय आंदोलन चालू आहे.
कशासाठी आहे?
ते वाल्मिकाला अटक केलं मनुष्याने.
काय खरं आहे का ते काय घडलंय ते?
नाही नाही, खोटे सगळं ना खोटे केलेले आहेत आरोप ते.
हा?
देव माणूस आहे आणि विनाकारण खोटं केलंय.
सगळं खोटं आहे नाही.
कसं खरं आहे?
सगळं खोटं आहे. मी इथला नाही, मी बडवणीचा आहे, तिकडं गंगाखेड तालुक्यातला आहे.
हा.
पण सगळं खोटं आहे. देव माणूस आहे ते.
हा.
वाल्मिक कराड देव माणूस आहे, पण त्याच्यावर विनाकारण आळ घातलाय.
पण ते पोलीस मध्ये काहीतरी लिंक सापडलं त्यांच्यातले त्यांच्यात. आता त्यांच्यावर ते हत्येचा गुन्हा बी दाखल झाला त्यांच्यावर.
काय काही नाही की सगळं खोटं आहे.
मग आता हे आंदोलन कधीपर्यंत चालणार?
हे न्याय हे मिटोस्तर.
हा,
हे मिटोस्तर चालणार. जोवर हा न्याय मिळोस्तर चालणार आहे.
पण त्यांची आता कोठडी घेतली पोलिसांनी, त्यांना परत ते नव्या नव्या पथकाच्या ताब्यात दिले आता.
आता ते काय आहे आता आम्हाला तेवढं काय कळलं साहेब, तेवढं तेवढं समजत नाही जरा.
हा. काय चाललंय गावात? काय ऐका येत आहे?
ऐकूच येत.
हे काय चाललंय?
माणसं बसलीत.
हा.
माणसं बसलीत, मी बसलो येऊ.
काही महिला आहेत, मी त्यांच्याशी सुद्धा बोलणार आहे. त्यापूर्वी काही गावातले आणखी जुनी माणसं इकडे बोलायला आली आहेत, मी त्यांच्याशी बोलणार आहे. कधीपासून चाललंय आंदोलन, काय मागणी आहे, काय घडलं ते खरं आहे का?
हे वाल्मिकांना
गाडी गाडी आली बाजूला या. हा.
वाल्मिकांना आमच्या गावचे गोरगरिबाचे सहकारी, गावचे लग्न करणारे, कुणाला दुखणं जर आलं तर ते दवाखान्यात नेणारे, इतका माणूस सात्विक, इतका सज्जन, एवढा असूनही लोकांच्या राजकारणाहून त्याच्या स्वतःला लोकांनी नामुष्की करून अटक केलं, हे बरोबर नाही. वाल्मिकांना न्याय द्यायला पाहिजे जनतेने. सर्व गोरगरिबाचा पालनवाला आहे. कुणाचं लग्न असलं तिथं स्वतःनं लग्न करतो आणि दवाखान्यात कोणी जर आजारी असेल तर दवाखान्याचा सगळा खर्च तो करतो. असा आमचा कार्यकर्ता आहे. तो काही मोठा खासदार आमदार नाही आणि त्याच्यावर अन्याय केला आहे राजकारणापोटी. तुमचं राजकारण तुम्हाला लकला.
हे काय आरोप होते? आता काल एक त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला, परत आज बी गुन्हा दाखल, आता त्यांच्यावर हत्येचा गुन्हा दाखल झाला 302चा अण्णावर.
बोला.
काय बोला?
तुम्ही ओळखता त्यांना?
हो, ओळखतो.
ओळखता का?
हो.
पण त्यांच्यावर जे आरोप होते ते खरं आहे का?
ते काय माहीत आपल्याला आता.
काय चाललं आंदोलन, कशासाठी चाललंय?
आता चालू होतो आम्ही.
तुम्हाला माहित नाही? ह्याच गावचे आहे का?
याच गावचे.
हा, तुमचं काय?
आमचं काय म्हणणं आहे, गावचे कार्यकर्ते चांगले आहेत ते.
हा. हा.
आणि ते ना सगळ्या गावाला लेकरासारखं सांभाळ.
हा. हा.
आणि हे जर काही करून उदान जर करतील त्याला विलाज नाही.
हम्म.
त्याचा जे केसेस केल्यात ह्या माघारी घ्यावा.
आणि त्याच्या राजकारणापोटी गोरगरिबाचा सगळा उदरनिर्वाह बंद आहे साहेब हे.
हा.
आणि तो गोरगरिबीचा धावून येणारा माणूस, गावातून गोरगरिबाचे लग्न करणारा माणूस आणि सर्वाला गावाला सांभाळणारा माणूस, माझं गावच एकटं नाही, आसपासचा सगळा परिसर सांभाळणारा माणूस. मी बनशी मुंडे बोलतोय आणि जाहीर सांगतो.
हे तरुण सुद्धा गावातले आहेत. तुमच्या गावातले मुलं सकाळपासून रस्त्यावर इकडे जाळपोळ पण आता सुरू केली आहे, काही टॉवर चढलेत. काय परिस्थिती आहे गावात सकाळपासून?
काय विषय की समजात मेन मुद्दा समजात की वाल्मिक अण्णावर जे खोटे गुन्हा दाखल झाला आहे 302चा मोका, हे साफ चुकीचं आहे. कारण की विषय काय त्याच्यामध्ये की अख्ख्या परळी मतदारसंघाला पूर्ण माहिती की वाल्मिक अण्णा हे गोरगरिबाचे दैवत आहेत परळी मतदारसंघात. ह्या वेळेस ह्याने काय केलं की जातीभेद आणि ह्याच्यामध्ये काय केलं की ह्याने राजकारण शिरलं. पण माझा एक मुद्दा आहे की वाल्मिक अण्णाच्या वर जे जे खोटे गुन्हे झाले दाखल, मला सांगा एखाद्या माणसाला फोन केल्यामुळं जर 302 गुन्हा दाखल होत असला तर माझे फोन मी पंकज साहेबला बी केलेत, माझे फोन मी कारखान्याच्या MDला बी केलेत, माझे फोन देवेंद्र फडणवीसला बी झालेत माझे बोलणं, माझं एकनाथ खडसेसोबत पण बोलणं झालेलं आहे. पण असं जर फोनवर जर जज साहेब, न्यायाधीश साहेब जर अशा फोनवर जर एका फोनवर जर गुन्हा दाखल करीत असतील ते चुकीचं आहे. पण त्या फोनमध्ये तुम्ही माहिती काढा काय बोलणं झाले काय नाही, का नुसत्या एका फोनवर बोलणं. आता आमचा देव आहे, उदाहरणामध्ये माझं कुठं काही झालं, मी माझ्या कार्यकर्त्या माझ्या नेत्याला फोन करीन ना मी. माझा नेता कोण आहे परळीमधला? वाल्मिक अण्णा कराड. माझा नेता कोण आहे? पंकजाताई. माझा नेता कोण आहे? धनंजय मुंडे. मी ह्यांना फोन करीन ना. बरं, मी फोन केला म्हणून माझ्या हाताने जर वेगळा गुन्हा झाला दुसरीकडे कुठं, तर मग गुन्हा त्यांच्यावर दाखल करायचा का? गुन्हा दाखल त्यांच्यावर करायचा का? हे चूक आहे ना. न्यायाधीश साहेबाला माझी कळकळीची विनंती, मुख्यमंत्री साहेबाला कळकळीची विनंती, जर तुम्ही जर असे जर एका फोनहून जर गुन्हा दाखल करीत असाल आणि मोका लावित असाल.
बाकीचे गावातले मुलं पण आहेत, सकाळपासून काय चाललंय गावामध्ये?
गावामध्ये सकाळपासून हे आंदोलन चालू आहे. अण्णाला न्याय मिळाला पाहिजे, कारण की मोकोपा आणि 302 हे खोटे गुन्हे व्हायला नाही पाहिजे होते. का तर 14 दिवसाला सांगितलं होतं त्यांनी की न्यायव्यवस्थेने, आमचा विश्वास होता न्यायव्यवस्थेवर की 14 दिवसानंतर अण्णाला न्याय मिळेल. म्हणून आम्ही ओबीसीचे सर्व कार्यकर्ते, ओबीसीच्या पूर्ण कास्टमधले ओबीसीचे 334 कास्टचे लोक सर्व शांत होते, का तर न्यायव्यवस्था न्याय देईल म्हणून, पण काही न्याय दिलेला नाही, त्यामुळं आम्ही रस्त्यावर उतरलो. हे आंदोलन आमचं कंपल्सरी चालू राहील.
एक लहान मुलगा पण या आंदोलनात आहे गावातला. काय तुझं काय नाव आहे?
सोहम.
का आणला तू आंदोलनात?
वाल्मिकांनाच्या न्यायासाठी.
काय न्याय हवाय त्यांना?
त्यांना सुटका झाली पाहिजे.
हे सगळी मुलं आणि इकडे बाजूला महिला सुद्धा बसल्या तुम्ही पाहू शकता. सकाळपासनं हे 7 वाजल्यापासून आंदोलन चालू आहे. काही लोक टॉवरवर सुद्धा वरती चढलेले आहेत. तर हे आंदोलन बऱ्याच वेळचं सुरू आहे आणि ते आता आक्रमक होत आहे. तिकडे काही टायर पण जाळण्यात आलेत. तर त्या आंदोलनाचे अपडेट्स मी तुम्हाला पांगरी या गावातून देत राहणार आहे. परळीतल्या इतर बातम्या सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. लेटेस्ट घडामोडी तुम्ही story.comवर पाहत राहा.